हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण, तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे. दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वा फाल्गुनी नक्षत्र आहे. उद्या पहाटे सहा वाजून चौदा मिनिटांनंतर उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो प्रीती योग आहे. सायंकाळी सहा वाजून बावीस मिनिटांनंतर आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणीच करण आहे. दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल, तर मध्यरात्री एक वाजून तेवीस मिनिटांनंतर बहुकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून आठ मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे प्रीती योगे वनिज करणे षष्ठी शोभतित वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पावर आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी एकही मुहूर्त आता नाही मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक बावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. यात आपण केवळ महादेवाची प्राणप्रतिष्ठा करू शकता मित्रांनो. महादेवाची याचा अर्थ शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता किंवा महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये, घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करायची असेल शिवलिंगाची स्थापना तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या मार्फत जाणून घ्यावे. त्याचे आचरण जर आपल्याकडून होत असेल, होत असणार असेल तरच आपण शिवलिंग स्थापनेचा, प्राणप्रतिष्ठेचा विचार करावा मित्रांनो, अन्यथा करू नये मित्रांनो. मंदिरामध्ये प्रश्न येत नाही मित्रांनो. मंदिरामध्ये जागृतपणा जास्त असतो, कारण त्या शिवलिंगावर रुद्राभिषेक नित्य नियमाने घेतला जातो मित्रांनो. तसाच रुद्राभिषेक आपण जर घेत असेल आपल्या घरच्या देवघरातील शिवलिंगावर तर प्रश्न येणार नाही मित्रांनो. तरी देखील वास्तू आणि देवघर यांचे स्थान पाहूनच तुम्हाला याचा निर्णय घ्यावा लागेल मित्रांनो. कितपत आपल्याला हे शिवलिंग आपल्याला उपयोगी पडणार आहे किंवा आपल्याला आशीर्वाद देणार आहे हा निर्णय करायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या हिशोबाने आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये काही बाधा येणार नाही किंवा विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसल्याने त्यात काहीतरी कमतरता असते. त्या अशा कमतरता आपल्या फळामध्ये पण जाणवू शकते आणि विधीमध्ये पण काही बाधा येण्याची शक्यता राहते मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांपासून उत्तरायण सुरू होत आहे.
याचा पुण्यकाळ मित्रांनो दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांपासून ते स्थानिक सूर्यास्तापर्यंत असणार आहे. या काळामध्ये आपण पुण्याची कामे करू शकता मित्रांनो. दान धर्म करा, मत मंत्र जप करा, सूर्यासंबंधीची काही सेवा असेल ती सेवा आपण करू शकता मित्रांनो. गोरगरिबांना अन्नदान वस्त्रदान करू शकता मित्रांनो. सौर शिशिर ऋतू सुद्धा याच वेळेपासून सुरुवात होत आहे मित्रांनो. सप्तमी श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. त्यामुळे कोणी आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल मित्रांनो. आणि ही पितरसेवा जी आहे घरी करा किंवा तीर्थक्षेत्रे करा, पण अपराह्न काळी करा आणि विधिवत पंडिताच्या माध्यमातून करा मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. मित्रांनो, दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांपासून ते मध्यरात्री एक वाजून तेवीस मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. हा राहूचा काळ असल्यामुळे मित्रांनो यामध्ये आपली कामे बहुता बहुतेक सक्सेस होणार नाहीत हे लक्षात घ्या. इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा आपली महत्त्वाची कामे प्रयत्न करा मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत हा दीड तासाचा काळ अतिसूक्ष्म असतो राहूच्या प्रभावाखालचा. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला आपल्या कामामध्ये यश प्राप्त होईल असे आपण विचार करू नये मित्रांनो, कारण राहू हा कामे बिघडवण्याचे काम करतो मित्रांनो. तेव्हा आपल्याला यश हवे असेल आपल्या कामामध्ये तर या वेळेच्या व्यतिरिक्त आपण आपली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये मित्रांनो गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे आणि या वक्रीपणाचे फळ तो जसा आपल्या कुंडलीशी संबंधित आहे शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ आपल्याला प्रदान करेल मित्रांनो. आणि ज्या घरासंबंधी तो असणार आहे, बसलेला असणार आहे, त्या घरासंबंधी तो फळ देणार आहे मित्रांनो आणि दृष्टीने देखील तो फळ देऊ शकतो मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.